राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde आज धाराशिव दौऱ्यावरती आहेत आणि शिवसेनेने जे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने जे शिवसंकल्प अभियान जे राबवत आहे शिवसेनेकडनं, या शिवसेनेच्या शिवसंकल्प अभियानासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत ते धाराशिवमध्ये पोहोचले होते. यावेळी धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत देखील या मंचावरती उपस्थित होते आणि या कार्यक्रमामध्ये Eknath Shinde यांनी भाषण करताना Shivsena ठाकरे गटाचे नेते Uddhav Thackarey आणि जे की माजी मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावरती जोरदार टीका केलेली आहे. तुम्ही जो पक्ष आहे तो काँग्रेसच्या दावणीला बांधला, त्याचप्रमाणे बाळासाहेबांच्या विचाराला तुम्ही तिलांजली दिली, हिंदुत्वाचं जो तुमचं जो बाळासाहेबांना आणि शिवसेनेचं हिंदुत्व होतं ते तुम्ही गहाण ठेवलं, अशा शब्दात जे आहे ते Eknath शिंदेंनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली. त्याचप्रमाणे तुम्ही दाढी खेचून खाली आणू म्हणता, पण तुम्ही अडीच वर्षात माडीवरून खाली उतरले नाही, तुम्ही दाढी कशी खेचणार, तुमची गाडी या दाढीनेच खड्ड्यात घातली आहे हे विसरू नका, अशा प्रकारचा एक खोचक टीका सुद्धा जी आहे ती Eknath शिंदेंनी जी आहे ती मुख्यमंत्र्यांवर केलेली आहे. Eknath Shinde नक्की काय म्हणालेत आपण पाहूयात.
करतो, त्यामुळे मला याच्यावर उत्तर देण्याची आवश्यकता नाही. आणि काही म्हणाले, काय तानाजीराव म्हणाले ते तुम्ही नाही, दाढीला पकडून खेचून आणलं असतं, तुम्ही ऐकलं असेल. अरे पण तुम्ही तर अडीच वर्षाची माडी खाली नाही उतरला तर दाढीपर्यंत कसे पोचाल? तुमची गाडी, तुमच्या इगोची, तुमच्या मगरुरीची गाडी या दाढीनेच खड्ड्यात घातली आहे 2002 वर्षापूर्वी. म्हणून विसरू नका, या दाढीकडे खूप तुमच्या नाड्या आहेत. मला बोलायला लावू नका, माझा नाद करू नका, हलक्यात घेऊ नका. तुम्ही हलक्यात घेतलं, परंतु 2 वर्षापूर्वी जे झालं ते जगाने पाहिलंय. त्याच्यामध्ये माझा काही स्वार्थ नाही. या Shivsena वाचवण्यासाठी या महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांची झालेली बेमानी पुसून टाकण्यासाठी आम्ही निर्णय घेतलाय. आणि त्यामुळे रोज मर्द आहोत मर्द आहोत कशाला सांगताय? का सांगण्याची वेळ तुमच्यावर येते? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही आरोप करा, हा Eknath Shinde तुम्हाला कामाने उत्तर देईल.
तर आपण बघितलं Eknath Shinde यांनी कशा प्रकारे Uddhav Thackarey यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यांनी ही टीका करत असताना जे Uddhav ठाकरेंचा जो कोकण दौरा सुरू आहे त्या दौऱ्यामध्ये त्यांनी वंदे भारत रेल्वेतून प्रवास केला होता. यावरून सुद्धा जे आहे ते Eknath Shinde यांनी मोदींवरती, Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरेंवरती जोरदार टीका केलेली आपल्याला पाहायला मिळालं.